APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB NEWS.
महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना अभिमान वाटावं असं या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिलेला आहे. विधानसभाचे एकमताने जो ठराव माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात, आताचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात संपूर्ण पक्षाच्या आमदारांनीही एकमताने मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी ठराव मंजूर करून केंद्राच्या इकडे पाठवला होता. आज आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांचं, भगिनींचं त्यांनी ऋण फेडलेलं आहे. मी त्यांचा मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.